त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की ही उमेदवारी अर्जुन भाईंना मिळायलाच हवी आणि आमचा सदैव भाईंना पाठिंबाच असणार आहे.
तरी झालं तर दादा सारखा माणूस ह्या विभागाला मिळणं म्हणजे आमचं सौभाग्य असं आम्ही मानू. ते आमदार बनले तर आमच्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील, ही माझी मनापासून इच्छा आहे की त्यांनी करावं आणि ते करतील.
दिवाली में इतना भयंकर प्रोग्राम रखे थे, किसी को बाइक मिला, किसी को स्कूटी मिला, किसी को सोना मिला, किसी का चांदी मिला. पौने तीन चार करोड़ रुपया खर्च कर चुके, मेरे सामने की बात है. उसका सही ऐसा इनको आमदार का पद में मिलना ही चाहिए.
भाईंसारखा माणूस मला तरी वाटत नाहीये की कोणी आहे इथे, तो तुम्ही त्यांना आमदारकी द्यायला पाहिजे.
अभी जब भाई आमदारकी में है नहीं तो इतना काम करते हैं, और अगर आमदारकी का टिकट मिल गया भाई को तो कितना काम करेंगे हम लोग.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत लोढा रिजन्सीमध्ये. या ठिकाणचे जे सदनिकाधारक आहेत हे त्या- या ठिकाणी अ, आलेले आहेत आणि इच्छुक उमेदवार कल्याण ग्रामीण विधानसभा सदस्य क्षेत्रासाठी अर्जुनभाई पाटील यांची आपण बातम्याचं वार्तांकन करतोय. आणि त्याच अनुषंगाने मगाशी आपण संदपला गेलो होतो. संदप गावामध्ये एक महिला म्हटल्या की अर्जुन भाईला जर पैशाची कमी पडली तर आम्ही दागिने गहाण ठेवू, पण अर्जुन भाईला निवडून आणूच, कारण ही तयारी कल्याण ग्रामीणच्या अर्जुनभाई पाटलांच्या माध्यमातून आहे. कारण संदप गावामध्ये अनेक अ, कामे, विकास कामे अर्जुन भाईनं केलेली आहेत. पाणी असेल किंवा रंगमंच असेल आणि काही महिलांचं स्वतः अ, बचत गट असेल आणि विधवा महिला सुद्धा सहकारी असेल, हे अनेक विकास कामं अ, अर्जुन भाईने केलेले आहेत. बरं, यासाठी अनेक महिलांनी चॅलेंज सुद्धा केलेलं आहे की अर्जुन भाईला कल्याण ग्रामीणसाठी उमेदवारी द्यावी आणि ही विनंती मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे किंवा सन्मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे किंवा जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे यांच्याकडे केली आहे. परंतु ह्या सदनिकाधारकाच्या माध्यमातून आपण अर्जुन भाईला उमेदवारी का द्यावी ह्या उद्देशाने आपण या ठिकाणी आलेलो होतो आणि आपल्या समवेत मॅम, आपलं सिद्धेश्वर वार्ता मध्ये सहर्ष स्वागत आहे. काय सांगाल अर्जुन भाई, अर्जुन भाईचं इच्छुक उमेदवार म्हणून आपण बातम्याचं वार्तांकन करतोय. खूप लोकांचा, मतदारांचा पाठिंबा त्यांना अं, मिळतोय आणि एवढा मोठा पाठिंबा अद्याप निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत तरीही अर्जुन भाईची पूर्वतयारी आहे. अर्जुन भाईच्या कोणत्या कार्यक्रमामध्ये पूर्वतयारी असते आणि हे नियोजित प्लॅनिंग असते. आपण काय सांगाल, अर्जुन भाईनं काय कोणते कोणते कामं केलीत आपल्या सदनिकाधारकासाठी किंवा आपल्या बिल्डिंगमध्ये?
अ, नमस्कार, माझं नाव प्रिया भालेराव आहे. अ, मी लोढा पार्कमध्ये राहते. अ, मागच्या अकरा वर्षापासून मी लोढा पार्कमध्ये इथे लोढा रिजन्सीमध्ये राहते आणि आमच्या इकडे वारंवार पाण्याची समस्या होती. तर अ, आम्हाला अ- अर्जुन भाईंनी नेहमी अ, टँकर पुरवलेले आहेत. वेळोवेळी आमच्या ज्या काही अ, गरजा होत्या ए, परिसरामधल्या, त्याही अर्जुनभाईंनी सॉल्व्ह केलेल्या आहेत. अजून अ, त्यांनी आमच्यासाठी अ, बोरवेलचं पण काम चालू केलेलं, पण आमचं नशीब खराब आहे की बोरवेलला पाणी लागलं नाही, पण त्यांनी एक सोडून दोन तीन वेळा बोरवेल आमच्या इकडे केलेला आहे. आणि अजूनही त्यांनी अ, मध्ये हळदी कुंकवांचा कार्यक्रम केलेला, सव्वीस जानेवारीचा मोठा प्रोग्राम अर्जुन भाईंनी केलेला आणि अ, प्रत्येक वेळेला ते अ, जे इच्छुक अ, गरजू लोक असतात त्यांच्यासाठी ते वारंवार उभे राहतात. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की ही उमेदवारी अर्जुन भाईंना मिळायलाच हवी आणि आमचा सदैव भाईंना पाठिंबाच असणार आहे.
कल्याण ग्रामीणच्या महिलांचा सत्कार म्हणजे महिलाचा सन्मान हीच अर्जुनभाईची शान आहे. कारण अ, सर्वप्रथम महिलाला प्राधान्य देणं आणि या सदनिका धारकांच्या माध्यमातून अनेक त्यांनी कामं केले, ताई म्हटल्यात. अ, दुसरे मान्यवर मॅम आहेत. मॅम, अ, आपलं अ, आपण काय सांगाल, अर्जुन भाईची उमे अर्जुन भाईला उमेदवारी का मिळावी, म्हणजे अ, हेच फक्त कारण?
अ, आतापर्यंत आम्हाला म्हणजे असं कोणतेही म्हणजे इकडे आमच्याकडे कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नव्हतं आमच्या सोसायटीमध्ये. पण ॲटलीस्ट आतापर्यंत म्हणजे कोणी आलं नाही आणि आता सहज पहिल्यांदा आमच्याकडे अर्जुन पाटील आले आणि त्यांनी बऱ्याच अशा गोष्टींवर आमच्याकडनं सहकार्य त्यांनी आम्हाला करून दिलेले आहेत. त्यामुळे आमची इच्छा आहे की आमदारकी आम्हाला अर्जुन भाईंनाच मिळावी.
आमदारकी ही अर्जुन भाईलाच शिंदे गटातून मिळावी आणि तसं सन्मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, सन्मान्य खासदार महोदय असतील किंवा जिल्हा प्रमुख महोदय असतील, यांनी त्यांच्याकडं जरूर त्यांनी लक्ष द्यावं. अ, आपल्या समवेत अ, ज्येष्ठ अ, नागरिक आहेत. अ, सरजी, आपलं नाव काय आणि अ, आणि ह्या कल्याण ग्रामीण सभा निवडणुकीसाठी अनेक मान्यवर, दिग्गज मान्यवर आहेत जे काही अ, इच्छुक आहेत, परंतु शिंदे गटातून अ, अर्जुन भाई को क्यों उमेदवारी अ, मिलना चाहिए, क्या कहेंगे आप?
नाही, अर्जुन भाई अर्जुन भाई हे चांगलेच होते कार्यकर्ते आणि आम्हाला पण पाहिजेत ते अजून.
इकडं बघ रे. बरं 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 बरं.
पाहिजेत. तर आमच्याकडे इथे लोढा पार्कमध्ये पुष्कळ त्यांनी कामं केलेली आहेत. ती आमच्या नशिबान पाणी नाही पड- पडलेलं, बो- बोरिंग केला नाही, पुन्हा काय अनेक गोष्टी केल्या नाही, हळदी कुंकूचा हे हे केला नाही.
नाही, ते कार्यक्रम केले, पण मी म्हणतोय कल्याण ग्रामीणमध्ये
हा. ते हा कल्याण ग्राममध्ये हे करतील काम आणि.
कल्याण ग्रामीणमध्ये जे इच्छुक उमेदवारापैकी अर्जुन भाई आहेत, अर्जुन भाईच्या प्रतिस्पर्धक ऑप्शन में बहुत लोग खड़े होने वाले हैं, मगर इससे बेहतर अर्जुन भाई क्यों है?
मतलब अर्जुन भाई ये तो काम करने वाला है, ये हमको तो मालूम है, काम और करेगा ये काम, ये जरूर खात्री है हम लोग को, उसको ही उम्मीदवारी मिलना मांगता है, बस इतना ही.
तर भारतीताई कदम आहेत. अ, कदम मॅम, काय सांगाल, ह्या कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रासाठी शिवसेना शिंदे गटाकडून खूप मोठे बलाढ्य उमेदवार आहेत, मग अर्जुन भाई सर्वप्रथम का आणि अ, असं का म- म्हणजे अर्जुन भाईंनी कामं केली तुमच्या विभागामध्ये आणि अर्जुन भाईला प्रथम प्राधान्य द्यावं असं तुम्हाला का वाटतं आणि इतर पाठिंबा पण खूप मोठ्या प्रमाणात आहे, आपला काय पाठिंबा असेल?
आमचा पाठिंबा म्हणजे दा- दादानी भरपूर काही केलेलं आहे आमच्यासाठी. माझ्या बिल्डिंगमध्ये पार्क पार्क बनवण्यापासून ते मला पाणी दोन वर्ष दादानी मला टँकर दिले, इथे वर्षा उपचार करून दिले, मोठे मोठे कार्यक्रम केले. आणि दादांचं कसं आहे, एका हाकेला दादा येणार आहे, सगळ्यांच्या सुखादुखामध्ये दादा वा- असं पळत येणार आहे. दादाने एक हा एक फोन केला की दादा त्यावेळेला आम्हाला स- सगळे कामं सोडून दादा इथे हजर असतात. आणि किती जरी झालं तर दादा स- सारखा माणूस ह्या विभागाला मिळणं म्हणजे आमचं सौभाग्य असं आम्ही मानू. आणि दादांना गरिबाची जाणीव आहे आणि एक म्हणजे म- ते जास्त म्हणजे महिलांचा जास्त सन्मान करतात. हर एक ब- बहिणी बहीण समजून तरी त्यांनी आदर करणं, गेलं की त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊ, त्यांच्या घरी जाऊ, त्यांच्या प्रोग्रामला कुठल्या अटेंड करू आम्ही, तर दादा म्हणजे एकदम असं आपुलकीनं विचारपूस करणारा माणूस. आणि ह्या म्हणजे न- म्हणजे गाव ह्या गावातले असल्यामुळे दादांना सगळ्याची जाणीव आहे. दादा म्हणजे ह्या भूमिपुत्र म्हणतात ना, त्या त्यासारखे दादा आहेत. आणि माझी खूप इच्छा आहे, माझी काय म्हणजे माझ्या सगळ्या मैत्रिणींची म्हणा, माझ्या लोढामधल्या सर्वांची, की दादा आम्हाला ह्या भागाला आम्हाला दादासारखा माणूस मिळणं म्हणजे आमचं भाग्य आम्ही समजू. बस मी एवढंच बोलतो.
मॅम, अ, माझं मत आहे की आता तुम्ही अ, सन्मान्य मुख्यमंत्री महोदय आहेत, हे गरिबीमधून मोठे झालेले आहेत आणि हे सर्वसामान्य सरकार आहे आणि मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून आज अर्जुन भाई पण सर्वसामान्यच माणूस आहे.
हो.
म्हणजे पैसेवाले असेल तर घमंड नाही, परंतु अर्जुन भाईला तिकीट मुख्यमंत्री महोदयानं का द्यावं याचं उत्तर आपले अपेक्षित आहे.
नाहीये. का म्हणजे त्यांना तिकीट देणं ह्यासाठी म, जरुरी आहे, कारण ते काम करणारा माणूस आहे तो. म्हणजे हर एक गोष्ट त्यां- त्यांना अनुभवी माणूस, राजकारणाचा अनुभव आहे त्यांना, सर्व काही त्यांना अनुभव असल्यामुळे आणि ते इथले ग्रामीण असल्यामुळे त्यांना इथले म्हणतात भूमिपुत्र आहेत ते, त्यामुळे त्यांना हे तिकीट देणं गरजेचे आहे. ते आमदार बनले तर आमच्या सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील ही माझी मनापासून इच्छा आहे की त्यांनी करावं आणि ते करतील.
अपने साथ में रामदास जी गुप्ता जी है. गुप्ता जी, अ, क्या कहेंगे, अ, उम्मीदवार अर्जुन भाई पाटिल कल्याण ग्रामीण के इच्छुक उम्मीदवार है, तो उनके बारे में क्या कहेंगे? आपको अर्जुन भाई का कैसा लग रहा है पाठिंबा और काम कैसा लग रहा है और वो उम्मीदवार अच्छे है क्या, क्या कहेंगे?
अर्जुन भाई पाटिल उम्मीदवार तो अच्छा है। दूसरी बात, मैं लोढ़ा रेंसी में रहता हूँ।
जी जी
क्यू आर एस में क्यू आर एस का पूरा चक्कर लादी लग गया, शादी का स्टेट बन गया, लोढ़ा पार्क में उसका सब बन गया, अ, बोरिंग हो गया, पूरा उसका सोसाइटी का काम हो गया।
जी।
पानी का प्रॉब्लम था, दो साल पूरा टैंकर देते गए। दूसरी बात, अ, दिवाली में इतना भयंकर प्रोग्राम रखे थे, किसी को बाइक मिला, किसी को स्कूटी मिला, किसी को सोना मिला, किसी का चांदी मिला, उसका कपड़ा बुढ़े से लेके उसका से लेडीज से लेके सबको कपड़ा लत्ता बांटे। दूसरी बात, लोढ़ा विहार है, वास्तु विहार है, मेरा सामने की बात है, ढाई तीन करोड़ रुपया खर्च किए। अभी संगठना समिति होके अभी आमदार होंगे तो कितना काम करेंगे। अर्जुन भाई जैसा कोई मिलेगा भी नहीं उसका इनके लिए एकदम अच्छा है आमदारी का। दूसरी बात, कभी भी कुछ किसी को प्रॉब्लम होता है, फोन करो तो दस मिनट में बंदा हाजिर हो जाता है। उसका से उनके इतना अच्छा कोई आमदार हमको लगता है मिलेगा भी नहीं, न मिलने वाला है। इसके पहले भी है लोग, बाकी जीत जाता है लोग, कोई आता नहीं है। ये अभी संगठना समिति कल्याण डोंबिवली का है, उसके पहले पौने तीन चार करोड़ रुपया खर्च कर चुके, मेरे सामने की बात है। उसका से ऐसा इनको आमदार का पद भी मिलना ही चाहिए। दूसरी बात है, सीट मिलना ही चाहिए। हाँ, हम लोग साथ में है, एकदम जोश में, और साथ में भी रहेंगे, हम लोग उनके साथ में है।
जे आहेत अस्मिताजी, काय सांगाल? अर्जुन भाईच्या वार्तांकन आपण बातम्या लावतोय, अ, इच्छुक उमेदवार, इच्छुक उमेदवार वगैरे वगैरे, तर आपल्या बिल्डिंग मध्ये कामं केलीच, परंतु अर्जुन भाईच कल्याण ग्रामीणसाठी का?
भाईंसारखा माणूस मला तरी वाटत नाहीये की कोणी आहे इथे. ते तर आमच्या सर्वांचे सारखेच आहे, आमच्यासारखेच आहेत आणि ते आमच्याबरोबर येऊन आमची सगळी कामं करतात. सो मला असं वाटतं की त्यांनी यावं किंवा त्यांना यायलाच हवंय. तो तुम्ही त्यांना आमदारकी द्यायला पाहिजे.
म्हणजे आपण अ, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतायत.
येस, मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करते की की प्लीज भाईंसाठी तिकीट, आमदारकीसाठी त्यांना अ, हे करा, तिकीट द्या.
आ, आपल्या समवेत अ, सोनू गुप्ता आहेत. अ, गुप्ताजी, काय सांगाल? अर्जुन भाईचं अ, जे काम आहे हे वाखाणण्यासारखं काम आहे, नावलौकिकचं काम आहे, नवाजचं काम आहे, परंतु कल्याण ग्रामीणचा उमेदवार अर्जुनभाई पाटील यांना उमेदवारी द्यावी असं आपल्याला वाटतंय का? आणि काय सन्मान्य मुख्यमंत्री महोदय असतील, सन्मान्य खासदार महोदय असतील किंवा गोपालजी लांडगे साहेब असतील जिल्हा प्रमुख, यांना काय विनंती करणार आहात? अर्जुन भाईला तिकीट का द्यावं?
अर्जुन भाई को टिकट कोई रीजन की वजह से नहीं मिलना चाहिए, वो विदाउट रीजन ही इतना काम करते हैं कि मतलब बोलने जैसा है ही नहीं। हमारे सोसाइटी में आज ये लोढ़ा रिजेंसी पार्क, ये मतलब करीबन साढ़े सात आठ सौ फ्लैट हैं यहाँ पे। भाई ने मतलब इतना काम किया है कि बोलने जैसा है ही नहीं।
और वो मतलब किसी भी कोई भी प्रॉब्लम हो, एनी एक्सक्यूज, वो हमेशा खड़े रहते हैं यहाँ पे। एक भी कॉल करेंगे, हाँ भाई ये प्रॉब्लम है, किसी को ये चीज़ चाहिए, किसी को पैसे की मदद है, भाई एनी टाइम खड़े रहते हैं हमारे लिए। भाई को आमदारकी के लिए आना ही चाहिए। अभी जब भाई आमदारकी में है नहीं तो इतना काम करते हैं, और अगर आमदारकी का टिकट मिल गया भाई को तो कितना काम करेंगे। हम लोगों के लिए तो यही है कि भाई को आमदारकी का पद मिलना चाहिए।
ये थे सोनू जी गुप्ता, अ, इन्होंने बताया कि अर्जुन भाई को तिकीट क्यों मिलना चाहिए. म्हणजे सोनू गुप्ता म्हणतायत की अर्जुन भाईला तिकीट काय भेटावं, कारण अर्जुन भाई हे तालुका संघटक असताना एवढ्या कामाचा विकासाचा डोंगर त्यांनी रचलेला आहे, करोडो रुपयाचे कामं केलीत. आणि आताच अ, कदम मॅडम म्हणल्या की महिलांची अ, सन्मान महिलांचा सन्मान करणारे हे अर्जुन भाई हे कल्याण ग्रामीणची शान आहे आणि त्यांना उमेदवारी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील किंवा जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे असतील, यांनी त्यांच्याकडं त्यांच्या कामाचा झंझावात बघावा. कारण गरीब गरिबाची नाळ त्यांनी जोडलेली आहे, त्यांनी स्वतः गरिबाच्या माध्यमातून गरिबी काढलेली आहे आणि त्या गरिबाची जाण या अर्जुनभाई पाटलांना आहे, त्यामुळं त्यांना ती उमेदवारी मिळावी असं येथील सदनिकाधारकाचं मत आहे. आता सन्मान्य मुख्यमंत्री अं, महोदय किंवा सन्मान्य खासदार महोदय किंवा जिल्हा प्रमुख महोदय कोणता निर्णय घेतात हे पाहणं खूप महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अजय पवार सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.